नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल श्रावणाचा पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी सोमवार आला. हा सुवर्ण योग जवळपास 71 वर्षांनी आला आहे. त्यामुळे श्रावणातील हा पहिला सोमवार खूपच शुभ मानला जात आहे. श्रावणातील सोमवारचे व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आमच्याकडे सुद्धा श्रावणातील सोमवारचे व्रत केले जाते. आम्ही श्रावणातील पहिल्याच सोमवारी कशा प्रकारे महादेवाची पूजा केली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे एका पाटावर शुभ्र वस्त्र अंथरून घेतलं आहे. त्यावर एका बाजूला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच पाटावर सर्वप्रथम गणेश पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वाही व्हाव्यात. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर भगवान शंकराच्या पिंडीवर पाण्याने अभिषेक करून घेतला आहे. अभिषेक करताना भगवान शंकराच्या पिंडीचे निमुळते तोंड हे उत्तरेकडे असावं. अभिषेक झाल्यानंतर शिवपिंड कोरडी करून घेतली आहे. आता मी इथे चंदनाचा टिळा लावून घेतला आहे. तुम्ही महादेवाला भस्म सुद्धा लावू शकता. त्यानंतर महादेवाला अत्यंत प्रिय असणारं बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना बेलपत्राची जी प्लेन बाजू असते ती शिवलिंगाला स्पर्श करेल असे व्हावेत. बेलपत्राची तीनही पानं कुठेही तुटलेली फाटलेली नसावी. तुमच्याकडे जर 108 बेलपत्र असतील तर तुम्ही प्रत्येक बेलपत्र वाहताना शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण करू शकता. म्हणजेच प्रत्येक बेलपत्र वाहताना भगवान शंकराच्या एका नावाचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर भगवान शंकराला फुलं वाहून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर धोत्र्याचं फूल असेल तर ते वाहावं किंवा कोणतीही पांढऱ्या रंगाची फुलं वाहावीत. आता तुम्ही इथे बघू शकता शिवलिंगावर शिवामूठ वाहून घेतली आहे. पहिल्या सोमवारची शिवामूठ ही तांदूळ होती, त्यामुळे तांदूळ मुठीमध्ये घ्यायचे आणि मूठ उभी धरून शिवलिंगावर हळूहळू तांदूळ सोडावेत. हे तांदूळ मुठीमधून वाहताना ते थोडे ओले करून घ्यावेत, कोरडेच तांदूळ वाहू नका. आणि भगवान शंकराच्या पिंडीवर शिवामूठ ही 3 वेळा वाहायची असते. तुम्हाला प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर धान्याची ही शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे 3 वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर महादेवाला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच नैवेद्यामध्ये फळंही ठेवायची आहेत. तुमच्याकडे जी कोणती फळं असतील ती तुम्ही ठेवू शकता. आपली पूजा चालू असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा सकाळीच मांडून घ्यायची आहे. तुम्हाला जर श्रावणातील सोमवारी रुद्राभिषेकाची सेवा करायची असेल तर ती तुम्ही सकाळी करू शकता. त्यानंतर मी इथे शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण केले आहे. आम्हाला कमी बेलपत्र मिळाली, त्यामुळे मी आधी काही बेलपत्र वाहिली. नंतर पुढच्या प्रत्येक नावाचा उच्चार करताना एकच बेलपत्र भगवान शंकराच्या पिंडीवर स्पर्श करून काढलं आणि शेवटी ठेवून दिलं. अशाच प्रकारे मी बाकीच्याही सेवा करून घेतल्या आहेत. त्यानंतर शेवटी मी महादेवाची आरती करून घेतली आहे. त्यानंतर काही सेवा या मी संध्याकाळी केल्या आणि भगवान शंकराला गोडाचा नैवेद्य अर्पण करून परत एकदा आरती करून घेतली. तर अशा प्रकारे आमच्याकडे श्रावणातील सोमवारची पूजा झाली आहे. मी केलेली ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.